नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by SP publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आजच्या तारखेला जे काही महत्त्वाचे प्रश्न तयार होतात चालू घडामोडीवरती, तर ते सर्व प्रश्न आपण पाहणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. आजचा व्हिडिओ सुरू करण्याआधी मित्रांनो, आपण कालच्या व्हिडिओमध्ये जे प्रश्न पाहिलेले आहेत त्यांना एकदा रिव्हिजन देऊयात, जेणेकरून तुमचासुद्धा अभ्यास होऊन जाईल. तर पहा, कालचा आपला पहिला प्रश्न काय होता? तर राजस्थानमधील भारत पाकिस्तान सीमेवर ऑपरेशन सर्द हवा कोणत्या संघटनेने सुरू केले आहे? तर कोणी सुरू केले आहे ऑपरेशन सर्द हवा? तर हे सीमा सुरक्षा दल यांनी सुरू केले आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, अर्थसंकल्प 2025मध्ये सर्वात मोठी घोषणा कोणती करण्यात आली? तर 12 लाख उत्पन्न असेल तर त्यावर कोणताही कर आकारला जाणार नाही, ही सर्वात मोठी घोषणा अर्थसंकल्प 2025मध्ये करण्यात आली आहे. पहा मित्रांनो, हे जे प्रश्न आपण पाहतोय ते कालच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व स्पष्टीकरणासह पाहिलेले आहेत. तुम्हाला जर पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्ही कालचा व्हिडिओ पाहू शकता. चला पुढचा प्रश्न पहा, कोणत्या देशाने ओपन AIच्या चॅट GPTला मागे टाकून डीप सीक R1 नावाचे नवीन AI model launch केले आहे? तर कोणत्या देशाने हे मॉडेल लॉन्च केलेले आहे? तर चीनने केले, लक्षात ठेवा. पहिल्या महिला हॉकी इंडिया लीग 2025चे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर याचे विजेतेपद हे ओडिसा वॉरियर्स यांनी जिंकले. नेक्स्ट क्वेश्चन पहा, Industrial Development Bank of India म्हणजेच IDBI बँकचे MD आणि CEO म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर IDBI बँकचे नवीन MD आणि CEO आहेत राकेश शर्मा, तर यांची नियुक्ती झालेली आहे. पुढचा प्रश्न पहा, इस्रोचे प्रमुख V Narayanan यांनी लिक्विड प्रोपल्शन सिस्टम सेंटर याचे संचालक म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? तर M Mohan यांची नियुक्ती केली. उत्तराखंडमध्ये 38व्या राष्ट्रीय खेळ 2025चे उद्घाटन कोणी केले आहे? तर याचे उद्घाटन हे नरेंद्र मोदी यांनी केले. 38व्या राष्ट्रीय खेळ 2025चे उद्घाटन हे नरेंद्र मोदी यांनी केले आहे. पुढचा प्रश्न पहा, जानेवारी 2025मध्ये ICC पुरुष test cricket of the year 2024 हा पुरस्कार कोणी जिंकला? तर हा पुरस्कार जसप्रीत बुमराह यांनी जिंकला आहे. 28 जानेवारी 2025 रोजी लाला लजपतराय यांची कोणती जयंती साजरी करण्यात आली? तर 28 जानेवारी 2025 रोजी त्यांची 160वी जयंती साजरी करण्यात आली आहे.
सांबार महोत्सव 2025 कोठे आयोजित करण्यात आला? तर याचे आयोजन हे राजस्थान राज्यात करण्यात आले आहे. आपला पुढचा प्रश्न आहे, भारताचा नवीन परदेशी भालाफेक प्रशिक्षक म्हणून कोणत्या ऑलिम्पिक पदक विजेत्याची नियुक्ती करण्यात आली? तर सर्गई मकारोव यांची नियुक्ती झालेली आहे. आपल्या भारताचे नवीन परदेशी भालाफेक प्रशिक्षक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली. ते 2 वेळेस ऑलिम्पिक पदक विजेते आहेत, लक्षात ठेवा. तर मित्रांनो, हे झाले कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले प्रश्न. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा, पहिला प्रश्न आहे, Bureau of Civil Aviation Security म्हणजेच BCAS याचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर राजेश निर्वाण यांची नियुक्ती झाली आहे. पहा मित्रांनो, आपल्या भारत सरकारने जानेवारी 2025मध्ये राजेश निर्वाण यांची Bureau of Civil Aviation Security याचे महासंचालक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली. तर पहा मित्रांनो, राजेश निर्वाण यांनी अमृत मोहन प्रसाद यांची जागा घेतली. तर मग परीक्षेमध्ये हाही प्रश्न येऊ शकतो की BCAS याची स्थापना कधी झाली आहे? तर जानेवारी 1978ला झाली आणि याचे मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी, लक्षात ठेवा. मित्रांनो, आताच आपण महासंचालक यावरती एक प्रश्न पाहिलेला आहे, तर त्यावरूनच आता 2025मध्ये सध्या कोण नवीन महासंचालक आहे त्याची आपण एकदा रिव्हिजन घेऊयात. तर पहा, CRPFचे नवीन महासंचालक म्हणून ज्ञानेंद्र प्रताप सिंग यांची नियुक्ती करण्यात आली. केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल म्हणजेच CISFचे नवीन महासंचालक म्हणून राजबिंद्र सिंग भाटी यांची नियुक्ती झाली आहे. नेक्स्ट आहे, सीमा सुरक्षा दल म्हणजेच BSFचे नवीन महासंचालक कोण आहेत? तर दलजीत सिंग चौधरी हे आहेत. नॅशनल सिक्युरिटी गार्ड म्हणजेच NSGचे नवीन महासंचालक कोण आहेत सध्या? तर बी श्रीनिवासन हे आहेत. सशस्त्र सीमा बल म्हणजेच SSBचे नवीन महासंचालक आहेत अमृत मोहन प्रसाद. नेक्स्ट आहे, नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो म्हणजेच NCBचे नवीन महासंचालक कोण आहेत? तर अनुराग गर्ग हे आहेत. आणि भारत तिबेट सीमा पोलीस म्हणजेच ITBPचे अतिरिक्त महासंचालक आहेत संजीव रैना. तर मित्रांनो, आपण जे इथं घेतलेलं आहे ते एक रिव्हिजन म्हणून घेतलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला याचासुद्धा सराव झाला पाहिजे. तर मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटतोय, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना सुद्धा शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्याला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण मित्रांनो आपण डेली करंट अफेअर्सवरती व्हिडिओ घेऊन येत असतो जे की प्रत्येक परीक्षेसाठी महत्त्वाचे असतात मित्रांनो. आणि आपण प्रत्येक प्रश्न हा स्पष्टीकरणासह पाहत असतो, जेणेकरून तुम्हाला याच व्हिडिओमध्ये त्याची संपूर्ण माहिती मिळावी. तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या मित्रांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा याचा फायदा होईल.
चला, पुढचा प्रश्न आहे आपला, आसाम सरकारने कोणते शहर राज्याची दुसरी राजधानी म्हणून घोषित केली आहे? तर पहा मित्रांनो, आसाम राज्याचे दोन कॅपिटल झालेले आहेत. तर पहिले जे आहे ते कोणते आहे? तर दिसपूर आहे आणि दुसरी राजधानी म्हणून दिब्रुगड याची घोषणा करण्यात आली. तर पहा, यावरती आपण थोडीशी माहिती काढलेली आहे. तर आसाम राज्याची राजधानी कोणती आहे? तर दिसपूर आणि दिब्रुगड हे आहे. आसाम राज्याची स्थापना ही 26 जानेवारी 1950ला झाली. मुख्यमंत्री आहेत आसामचे हेमंत बिस्वा शर्मा आणि राज्यपाल आहेत लक्ष्मण प्रसाद आचार्य. तर ही सुद्धा माहिती व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. खेलो इंडिया हिवाळी गेम्स 2025च्या पहिल्या टप्प्यात कोण अव्वल ठरले आहे? तर पहिल्या स्थानी आहे लडाख. तर पहा मित्रांनो, खेलो इंडिया हिवाळी खेळ 2025चा पहिला टप्पा हा 23 जानेवारी ते 27 जानेवारी 2025 या कालावधीत आयोजित करण्यात आला. तर याचे आयोजन कुठे करण्यात आले होते? तर लेह लडाख या ठिकाणी याचे आयोजन करण्यात आले. तर पहिले तीन शीर्षस्थान कोणते आहे? तर पहा, पहिल्या स्थानी आहे लडाख. तर लडाखने 4 सुवर्ण पदकासह एकूण 7 पदक जिंकले आहे. दुसऱ्या स्थानी आहे तमिळनाडू. तर तमिळनाडूने 3 सुवर्ण पदकासह एकूण 5 पदक जिंकले आहेत. आणि तिसऱ्या स्थानी आहे आपला महाराष्ट्र. तर महाराष्ट्र राज्याने 2 सुवर्ण पदकासह एकूण 10 पदक जिंकले आहेत. तर पहा मित्रांनो, हे जे खेलो इंडिया हिवाळी गेम्स 2025 आहे तर त्याचा दुसरा टप्पा हा 22 ते 25 फेब्रुवारी या दरम्यान गुलमर्ग, जम्मू आणि काश्मीर या ठिकाणी होणार आहे. तर हा सुद्धा पॉईंट लक्षात ठेवा. मित्रांनो, आताच आपण एक खेळासंबंधी प्रश्न पाहिलेला आहे, तर त्यावरूनच आपण खेळसंबंधी काही महत्त्वाचे प्रश्न काढले आहेत जे परीक्षेसाठी महत्त्वाचे आहेत. तर पहा, आपण रिव्हिजन म्हणून हे पाहणार आहोत. तर पाचवा ज्युनियर हॉकी एशिया कप 2024चा विजेता कोण आहे? तर विजेता आहे आपला भारत देश आणि उपविजेता आहे पाकिस्तान. दिलीप ट्रॉफी 2024चा विजेता आहे इंडिया ए आणि उपविजेता आहे इंडिया सी. नेक्स्ट आहे, पॅरिस पॅराऑलिम्पिक्स 2024च्या पदक तालिकेत भारताने कोणते स्थान मिळवले? तर आपल्या भारताने 18वे स्थान मिळवले आहे पॅरिस पॅराऑलिम्पिक्स 2024च्या पदक तालिकेत. तर पहा मित्रांनो, यामध्ये आपल्या भारताने एकूण 29 पदक मिळवले आहे. हा सुद्धा पॉईंट महत्त्वाचा आहे. नेक्स्ट आहे, अंडर 19 एशिया कप 2024चा विजेता हा बांगलादेश आहे आणि उपविजेता आहे भारत. रणजी ट्रॉफी 2024 कोणी जिंकली? तर मुंबईने जिंकली आहे. पुढचा पॉईंट आहे आपला, इंडियन प्रीमियर लीग म्हणजेच IPL 2024चा विजेता कोण आहे? तर कोलकाता नाईट रायडर्स हा आहे आणि उपविजेता आहे सनरायझर्स हैदराबाद. ICC पुरुष T20 विश्वकप 2024 याचा विजेता आहे आपला भारत देश आणि उपविजेता आहे दक्षिण आफ्रिका. तर हे सर्व महत्त्वाचे पॉईंट्स आहे मित्रांनो परीक्षेसाठी, तर व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या.
कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी एक्सपेरियम पार्कचे उद्घाटन केले आहे? तर तेलंगणा राज्याचे मुख्यमंत्री आहेत रेवंत रेड्डी, तर यांनी एक्सपेरियम पार्कचे उद्घाटन केले. तर यात मित्रांनो, मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी जानेवारी 2025मध्ये एक्सपेरियम पार्कचे उद्घाटन केले, ज्यात तेलंगणाचे इको टुरिझम, मंदिर पर्यटन आणि वैद्यकीय पर्यटनावर लक्ष केंद्रित करण्यात आले. 7 दिवसीय आंतरराष्ट्रीय सरस्वती महोत्सव 2025 कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आला? तर याचे आयोजन हे हरियाणा राज्यात करण्यात आले. तर पहा, यावरती आपण काही महत्त्वाची माहिती काढलेली आहे, लक्ष द्या. हरियाणाचे मुख्यमंत्री नायब सिंग सैनी यांनी 29 जानेवारी 2025 रोजी 7 दिवसीय आंतरराष्ट्रीय सरस्वती महोत्सव 2025चे उद्घाटन हे हरियाणाच्या यमुनानगर जिल्ह्यातील आदी बंद्री येथे केले आहे, जे देवी सरस्वतीचे जन्मस्थान मानले जाते. हा कार्यक्रम हरियाणाची समृद्ध संस्कृती, कलाकुसर आणि पारंपरिक वारसा याचा अनोखा संगम असेल, ज्यामध्ये अनेक राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील कार्यक्रम आयोजित केले जातील. जपान अकादमी चित्रपट पुरस्कार यासाठी कोणत्या भारतीय चित्रपटाची निवड झाली आहे? तर लापता लेडीज या चित्रपटाची निवड झाली. तर पहा मित्रांनो, किरण रावचा चित्रपट लापता लेडीज हा जपान अकादमी चित्रपट पुरस्कार 2024मध्ये सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय चित्रपट श्रेणीमध्ये निवडला गेला आहे. हा चित्रपट ऑस्कर 2025साठी भारताचा अधिकृत प्रवेश होता आणि ऑक्टोबरमध्ये जपानमध्ये हा चित्रपट रिलीज होण्यासाठी त्याचे नाव लॉस्ट लेडीज ठेवण्यात आले. T20 क्रिकेटमध्ये सर्वाधिक धावा करणारा भारतीय विकेटकीपर कोण बनला आहे? तर दिनेश कार्तिक हा आहे. तर पहा मित्रांनो, याने MS धोनीचा रेकॉर्ड मोडलेला आहे. जानेवारी 2025मध्ये खेळल्या गेलेल्या सामान्यतः अनुभवी विकेटकीपर दिनेश कार्तिकने अनुभवी MS धोनीला मागे टाकत तो T20 क्रिकेटमध्ये सर्वाधिक धावा करणारा भारतीय विकेटकीपर बनला आहे. तर लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. ICC महिला चॅम्पियनशिप 2022 ते 25चे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर याचे विजेतेपद हे ऑस्ट्रेलिया याने जिंकले. पहा मित्रांनो, ऑस्ट्रेलियाने वेलिंग्टन येथे न्यूझीलंडचा 75 धावांनी पराभव करून ICC महिला चॅम्पियनशिप 2022 ते 25चे विजेतेपद जिंकले आहे. तर याचे संस्करण म्हणजेच याची आवृत्ती कितवी होती? तर तिसरी आवृत्ती होती. आणि ऑस्ट्रेलियाचा कर्णधार कोण आहे? तर ॲलिसा हेली ही आहे.
इस्रोने आपले 100वे मिशन कोणत्या रॉकेटने प्रक्षेपित केले आहे? तर GSLV F-15 या रॉकेटने इस्रोने आपले 100वे मिशन लॉन्च केले. पहा मित्रांनो, भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्रोने 29 जानेवारी 2025 रोजी श्रीहरिकोटा येथून 100वा प्रक्षेपण करून एक ऐतिहासिक टप्पा गाठला आहे. तर पहा, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, इस्रोने आपले 100वे मिशन हे कोणत्या रॉकेटने प्रक्षेपित केले आहे? तर लक्षात ठेवा, GSLV F-15 या रॉकेटने. तर पहा मित्रांनो, हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला आपला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करून टाका. जास्तीत जास्त मित्रांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा याचा फायदा होईल. आणि हो मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्याला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.